म्हातारे मला झाले ठार.
वा वा. इकडे आपल्याला जाम मिळाला आहे. सुरुवात जामपासून झाली आणि सागर इकडे ढोलकीची तयारी करतोय. र उदय विला.
महाराज की जय जय जय.
हे बघा आमचे केळुसकर भाऊजी, नमस्कार.
दिलीप केळुसकर पाचशे रुपये.
दिलीप केळुसकर. हां, आणि गोमू बघा, ओळखलात का? आपले व्हिडिओ आहे त्यांच्याबरोबर. बोलल्यानंतर ओळखतील तुला, समजला? नाही ओळखणार? <laughs> ओळखा पाहू. भाऊजी, मग क्रिकेट सीझन काय म्हणतो तुमचा?
क्रिकेट शिकण चांगलाच आहे.
चांगलाच आहे.
चांगले चांगले टीमी बाद होतात ह्या ग्राउंडावर.
अरे देवा.
म्हणजे काय आहे माहिती आहे, हे ग्राउंड मुंबईचे प्लेयर आल्यानंतर ह्या प्लेयरांना हे ग्राउंड तसं फक्त खेळपट्टी बरी आहे, पण रनिंग बिनिंगच्या बाबतीत बरोबर नाही.
हां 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 बरोबर आहे. बापरे, मळ्यातला ग्राउंड आहे शेवटी.
हां हां कोण हरेल कोण जिंकेल ह्याची शाश्वती आहे.
हां, हो.
आणि पुन्हा एकदा गोमूला बघा, ओळखलात? शेवटी नाव सांगणार, शेवटी गोमूचा कोण आहे ते नाही <laughs> नाव सांगणारच नाही ते. येस, नाव सांगायचं नाही पण सिक्रेट.
सिक्रेट.
येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. बाबा गेले ओ परगावा, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ज्ञान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. स्वामी मला भेटला हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या ओ दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या ओ.
ओके.
लाखात एक शिनार रूपाने वार सुकुमार, लाखात एक शिनार रूपाने वार सुकुमार, वेडी झाली पोर म्हातारे मला झाले ठार, वेडी झाली पोर म्हातारे मला झाले ठार.
वा वा.
हा हा गोमू
फिटनेस बघ गोमूचं.
फिटनेस फिटनेस गोमूचा फिटनेस चांगला आहे.
फोटो मारा.
तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला गो फॅशन मराठी शोभय तुला. जा रे मुला आवी ते मला, जा तू मुला का सत्तावी ते मला, का सत्तावी ते मला, का ते मला सांगून सांगीन मी बापाला, हिलपोरी हिला तुझे कप्पालीला टिला, हिलपोरी हिला तुझे कप्पालीला टिला. रे कशी लमकल्ले तोंडात मिशी, तुझी फॅशन अशी रे कशी लमकल्ले तोंडात मिशी, दिसना दिसायला हेकना तुझ्या हो बाजूला. मंडळ आपला आभारी आहे. हां हां भेटलं भेटलं.
हे तुला भेटला.
गरमीचे दिवस आहेत ना, त्यामुळे थंडगार राहायचं, थंडगार. सागर काय मग मगाशी ते झाडं दाखवली मी, तू गेलेला का रे?
होय होय, आपणच केलेली आहेत ती.
ओके, हां हां राईट, हां ओके, हां पण चाल.
असे करून मिळतात हा, कोणाला पाहिजे असेल तर. बोनसाय.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. हा हा उकाडा एवढा वाढला ना, पण समुद्रकिनारी आलो, मस्त भारी वाटतं. दोन तीन दिवस जाणार आहे याच्यामध्येच, मग आपली मासेमारी चालू होणार, सागर आणि मी.
येऊ कशी कशी.
वर्षाची आहे दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी. वर्षाचा आहे दिवाळी, जेवण करते पुरणाची पोळी. भात घातलाय रांधायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला.
तळी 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 आली, तळी आली.
ए तळी, दुसरा कडवा महत्वाचा. अरे होय,
तळीचं गाणं होणार.
तळीचं गाणं अनिल बुवा.
हम्म.
सोनियाच्या ताटी
मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला पदरावरती जरदारीचा मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
हा हा वेंगुर्ला डान्स, वेंगुर्ला डान्स, हा हा वेंगुर्ला डान्स, हा हा.
हा, हा, आता लाजरा उजरा झाला. आहा आहा. हो, लाजरा भद्रा गोमूचं नाव तरी सांगा आता.
तळिया दे तळिया.
हो चोपडेकर, लाजरा भद्रा गोमूचं नाव तरी सांगा. नाव सांगत नाही कोण आहे ती गोमू.
तशीच लाया मगाशी लावलं ते.
हो, गोमू कोण आहे सांगा, नाव तरी सांगा कोण आहे ती.
ये खाली खाली हो, बरोबर खाली हो, खाली हो तुम्ही आधी.
गोमूचं नाव बिव सांग ना युट्यूबला. हा,
ना
तो बस शूटिंग करतो ते सांग. तसं ना गोमूचं नाव बिव सविस्तर सांग ना.
ये चालू करा.
हा, तळीचं गाणं घ्या.
तरीचा का नाही त्याच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊ राया रे, बहिणीची वेडी माया, वेडा बहिणीची वेडी माया, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊ राया.
सोनियाच्या ताटी कवड्यात का गेलं
आधी एक महिने ना बरोबर. आज प्रीतीला पंख.
वहिनी कवड्यात ना म्हणे. बंटी. हा
बंटी, बंटी हा आहे बंटी आणि ते त्याचे पप्पा.
बंटीचे आहेत सहाशे बंटीचे.
चांदणा पितवर चांदणा तांदूला रातीला बाजा गो बाई, तांदूला रातीला बाजा. तरी देवा मला पावशील का, तू कशाला म्हणत्यात धावशील का, आता तरी देवा मला पावशील का? चूक ज्याला म्हणतात धावशील का? तो अन्यायाला करी खळबळ, जावी कोणी मजुराला मारू तिथे बळ. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, जावी कोणी मजुराला मारू तिथे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का? चूक ज्याला म्हणतात धावशील का? आता तरी देवा मला पावशील का? चूक ज्याला म्हणतात धावशील का? आता तरी देवा मला पावशील का? चूक ज्याला म्हणतात धावशील का?
जुवाटकर पॅलेस. आणि आपले आमचे भाऊजी इकडेच आहेत. चला जाऊया.
हा चला. आता आता खेळ काढायला जाऊया.
आता कुठे जायचं? खेळायला जायचं अजून?
हो हो, मग आपल्या आपल्या घरी झाला, आपल्या घरी झाला म्हणून काय त्या दुसऱ्यांच्या घरी जायचंही नाही आपल्याला.
दुपार झाली बघ, ऊन बघा. <laughs> आपापल्या घरी जावा. चला.
चला.